MaharashtraLokNews channel.
कर्जमाफीबाबत काही जण अज्ञानातून किंवा मुद्दाम चुकीचे मेसेज पसरवत आहेत. 31 मार्च पूर्वी कर्ज बँक भरून घेईल व कर्जमाफीचा फायदा मिळणार नाही, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. पहिली बाब, सरकारने आपल्या कर्जाचा बोजा उचललेला असल्याने आता कोणतीही सक्तीची वसुली होणार नाही. याबाबत देवेंद्रजी फडणवीस यांनी स्वतः सांगितले आहे की सक्तीची वसुली होणार नाही. कर्ज थकीत झाल्याशिवाय कर्जमाफी होत नाही. चालू कर्ज अद्याप माफ झालेले नाही. जेव्हा कर्ज थकीत होईल तेव्हाच त्या कर्जावर कर्जमाफी लागू होईल. 2025-2026मध्ये घेतलेले कर्ज देखील मार्चनंतर थकीत श्रेणीत येईल व त्यानंतर त्यांनाही कर्जमाफीचा लाभ मिळेल. त्यामुळे अफवांवर विश्वास ठेवू नका, सत्य माहितीच पसरवा. आपला लढा सुरू आहे आता कर्जमाफीच्या निकषासाठी आणि आता तो निर्णायक टप्प्यात गेला आहे. कार्यकारी सहसंपादक खेमराज शरणागत, MaharashtraLokNews channel.
कर्जमुक्ती करू म्हटलं, नाही, असं नाही चालत, आम्हाला तारीख पाहिजे. आम्ही महिने थोडे मागले आलो आणि महिने म्हणणारं सरकार आज तारीख घेऊन आलो आहे आणि घोषणा घेऊन आलो आहे. काय फायदा आहे चला, आज जर कर्जमाफी केली असती तर 20, 21, 22, 23, 24, 25 पर्यंत झाली असती. तर 7 महिने लेट झाली, पण तुमची सक्तीची कर्ज वसुली होणार नाही. तुमच्यावर बोजा दिसेल, पण तो सरकारनं स्वीकारला आहे. स्वीकारला का नाही? आता तो कर्जा बोजा स्वीकारला आहे. आता केलं असतं तर या वर्षात जो अडचणीत आलेला शेतकरी आहे, पावसात आला, गारपीट आला, मराठवाड्यातला आहे, तो बसला असता का रे? 2 महिने लेट झालो, पण या वर्षीतला शेतकरी, कर्जबाजारी शेतकरी बसला आहे. हे सगळ्यात मोठी उपलब्धी. काय होतंय, 25 जूनला आपण कर्ज घेतलं का नाही घेतलं? 25 जून किंवा जुलैमध्ये आपण कर्ज घेतलं. 31 मार्च 2026 ला, 31 मार्च 26 ला काही कर्ज थकीत होते, काही कर्ज जून महिन्यात थकीत होते. आता थकीत झाल्याशिवाय कर्जमाफी करण्याचा रिवाज सध्या तरी नाही आहे. जेवढी कर्जमाफी झाली त्या रनिंग कर्जमाफी झाली का कधी? थकीत कर्जमाफी झाली. मग आम्ही थोडंसं चतुराई, आमचे नवले साहेब सर सगळ्यांना चतुराई दाखवली आणि चतुराई घेऊन सरकारनं लेट करून बोजा वाळून घेतला. या वर्षीचा कर्जदार त्याच्यात बसणार आहे. तुम्ही लक्षात घ्या, 7 महिने थांबा लागन, पण न येणारा अडचणीत सापडलेला शेतकरी, जो अतिवृष्टीत सापडलेला शेतकरी आहे, त्याला सुद्धा कर्जमुक्तीचा फायदा होणार आहे.